आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळ आयोजित वालीव गोलानी येथे सर्वधर्मीय समभावतेचा संदेश देणारी दहीहंडी उत्साहात संपन्न. वालीव येथे बहुजन विकास आघाडी व आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाचा गोलानी नाक्यावरील दहीहंडी उत्सव हा उत्साहात संपन्न झाला. ही दहीहंडी सर्वधर्मीय समभावतेचा संदेश देणारी समजली जाते. भगवान दत्त पांडे अर्थात रविभाई, तुषार पांडे, विष्णू पांडे आणि सारंग मित्र मंडळाचे राहुल घरत यांच्या सहकार्याने गेली बारा वर्षे हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने अविरतपणे साजरा करण्यात येतो. हा उत्सव ते कोणाकडूनही वर्गणी जमा न करता स्वखर्चातून साजरा करतात. सर्वपक्षीय राजकीय नेत्यांबरोबरच हिंदू समाजाबरोबरच शीख, मुस्लिम समाज बांधव, भगिनी आदी सर्वधर्मीय समाजातील मान्यवर या दहीहंडीसाठी आवर्जून उपस्थित असतात. आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाच्या या दहीहंडी उत्सवासाठी माजी नगरसेवक किशोर धुमाळ, सुनील आचोळकर, बवियाचे जयप्रकाश पाटील, राहुल घरत, मोहन महाडिक, रणधीर कांबळे, शिवसेनेचे काकासाहेब मोटे, दलबीर सिंग, मुशरुफ भाई, मफत अली खान आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी उत्कृष्ट नियोजनाबद्दल भगवान दत्त पांडे यांचे कौतुक केले. विशेष म्हणजे मुस्लिम बांधव व महिलांची व्यासपीठावरील उपस्थिती सर्वधर्म समभावाची प्रचिती देऊन गेली. यावर्षीही हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून एक लाखांच्या वर रोख पारितोषिके व सन्मान चिन्ह गोविंदा पथकांना यावेळी देण्यात आली. वालीव गोलानी नाका येथील आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाची दहीहंडी फोडण्याचा मान यंदा सारंग मित्र मंडळाबरोबरच आई बारोंडा देवी मित्रमंडळ विरार आणि आई बा वालवादेवी मित्रमंडळाने पटकावला. याआधी या मंडळांनी सात थरांची यशस्वी सलामी दिली होती. या मंडळांना लोकनेते हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजीव पाटील, माजी आमदार राजेश पाटील, काशीनाथ पाटील, माजी महापौर नारायण मानकर आदी मान्यवरांबरोबरच आई माऊली सार्वजनिक उत्सवाचे भगवान दत्त पांडे यांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि सन्मान चिन्ह देण्यात आले. तसेच उपस्थिती दाखविलेल्या मान्यवरांनाही शाल व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संपादिका सौ सोनल महाडिक व पत्रकार शेहनाज शेख यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला व त्यांच्या हस्ते देखील गोविंदा पथकाला पारितोषिक देण्यात आले. महिला गोविंदा पथकाने पाचव्या थरावर सलामी देत आम्हीही काही कमी नाही हे दाखवून दिले. मराठी गाण्यांचा नजराणा बवियाच्या या दहीहंडीत पाहावयास मिळाला. या दहीहंडीत अनेक पुरुष व महिला गोविंदा पथकांनी हजेरी लावत सलामी दिल्या. या ठिकाणी डीजेच्या तालावर गोविंदांनी ताल धरत थिरकले. दरम्यान गोविंदाचा उत्साह आज शिगेला पोहोचला असल्याचे दिसून आले. हा उत्साह यशस्वी करण्यासाठी स्वतः रविभाई पांडे, तुषार व विष्णू पांडे, सारंग मित्र मंडळाचे अध्यक्ष राहुल घरत यांनी प्रचंड परिश्रम घेतले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.